36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
चिखलदरा तालुक्यातील शेतकरी गटांच्या प्रगतीचा आणि ऐक्याचा अनोखा उत्सव ठरलेला आहे. गटशेती प्रीमियम लीग 2025चा सन्मान सोहळा दिनांक 9 डिसेंबर रोजी मातोश्री सभागृहात अतिशय भव्य, शिस्तबद्ध आणि उत्साहात पार पडला आहे. तालुक्यातील 19 गटांनी विशेष सजवलेल्या वाहनासह मिरवणुकीच्या थाटात सभागृहात आगमन करत कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. या कार्यक्रमात सन्माननीय प्रमुख उपस्थितीमध्ये श्री प्रफुल्ल सातव, उपविभागीय कृषी अधिकारी अचलपूर, श्री अतुल भारसाकळे, तालुका कृषी अधिकारी चिखलदरा, श्री अजिंक्य येवले, अभियान व्यवस्थापक, प्रियांका चरपे, व्यवस्थापक, कल्याणी वडसकर, विभागीय समन्वयक अमरावती या मान्यवरांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला विशेष सजविता प्राप्त झाली आहे. पारंपरिक तिलक लावून शेतकरी गटांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर तुषार तायवाडे आणि प्रशांत देवळे यांनी प्रेरणादायी, माहितीपूर्ण आणि ऊर्जादायी सत्र घेऊन उपस्थितांना गटशक्तीचे महत्त्व पटवून दिले. दीपप्रज्वलनानंतर तीन निवडक गटांच्या प्रतिनिधींनी फार्मर कप ते GPL असा संघर्षमय आणि यशस्वी प्रवास मांडत उपस्थितांच्या टाळ्यांचा गडगडाट मिळवलाय. मान्यवरांच्या भाषणांनी कार्यक्रमाला विशेष उंची मिळाली आहे. प्रफुल्ल सातव यांनी गटशेती उपक्रमाचे मनापासून कौतुक करत ही चळवळ अधिक व्यापक करा, आम्ही तुमच्या प्रत्येक पावलावर सोबत आहोत, असं प्रेरणादायी मार्गदर्शन केलंय. अतुल भारसाकळे यांनी गटशेतीमुळे निर्माण झालेली एकता, सामूहिक ताकद आणि प्रगती अधोरेखित करत कृषी विभाग सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील असं आश्वासन दिलंय. यानंतर सर्व 19 गटांचा दिमाखात सत्कार करण्यात आलाय. सभागृहामध्ये आनंद, अभिमान आणि उत्साहाचं वातावरण दाटून आलंय. कार्यक्रमाचे प्रभावी संचालन वैभव नायसे यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन पंढरी हेकडे यांनी केलंय. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वप्नाली डोंगरे, रेणुका पोहकर आणि शुभांगी देवळे यांनी विशेष परिश्रम घेतलाय. कॅमेरामन प्रकाश आठवले सोबत न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर नितीन वरखडे, चिखलदरा.